त्या रूम मध्ये नाही आहे.
मी घरी गेलोच नाही ना, ते रूम मध्ये आलंच नाही माझ्या, मी घडी करून ठेवलंच नाही ते.
बघा बरं एवढे. आता आम्ही स्कूलमधून आलो. आमच्या स्कूलमध्ये काय होतं तुझ्या स्कूलमध्ये? व्हेजिटेबल्स. मग बिट्टूने कोणते कोणते व्हेजिटेबल्स आणले? टोमॅटो,
B.
Lady finger. हे बिट्टूच्या स्कूलमधून आम्ही व्हेजिटेबल्स आणलेत. आणि आल्या आल्या आम्ही चॉकलेट चॉकलेट मागतोय. आम्हाला रोज चॉकलेट पाहिजे. चॉकलेट दिले नाही म्हणून हे पोनी सोडून टाकले. इथे लता मंगेशकर पोएम म्हणत आहेत. Lady finger lady finger where are you? काय आहे?
Blue, black,
Black, yes,
black.
black hair.
एक माझं बॅग, एक एक माझी मम्मीची बॅग.
एक माझे ब्लॅक. बॅक नाही, ब्लॅक.
बॅग.
किशी घे मग आता एक गोड.
अच्छा.
अच्छा नाही, किशी घे बच्चा. काय काय आणलं, काय काय आणलं सांग ना तू.
आईस्क्रीम.
कुछ भी. आईस्क्रीम, आईस्क्रीम कुठे आणली का? आईस्क्रीम कुठे आणली का आपण? हे नाही आहे ना ती आईस्क्रीम आहे का? जाऊची तयारी झाली, जाऊ ड्युटीला निघून गेल्या. त्यानंतर मी त्यांच्या रूममध्ये आली आणि पावडर लावलं. आज म्हटलं चला आपण पावडरच लावूया. काय झालं म्हटलं, आपला नवरा आपली तारीफ करत नाही तर आपण स्वतःच पावडर आपलं कौतुक करावं म्हटलं. भरभरून इथे पावडर लावलं आणि मस्त शायनिंगसुद्धा मारली थोडीफार. बाकीच्या गोष्टी परफेक्ट आल्या नाही तरी चालतील, पण शायनिंग मारणं हे परफेक्ट आलंच पाहिजे. मग रोजप्रमाणे आपली घिसीपिटी, मुलांनी पाडलेल्या वस्तू उचलायच्या, सोफ्यावरचे कव्हर खराब केली ती नीट करायची, दोन टाईमचं जेवण बनवायचं आणि दिवसभर मुलांची कलकल ऐकायची. आमची मस्ती सुरूच होती. तेवढ्यात जाऊ दुपारी ड्युटी करून घरी सुद्धा आल्या.
चटका लागेल.
फटके दे हिला. प्रेस मारली का?
तुझ्या अंगावर मारू का प्रेस? बिट्टू, तुझ्या अंगावर प्रेस मारू का? हो म्हणते ना तू. हा, अभी बतातो तुझे.
बिट्टू मला एक किचनमध्ये त्रास देत होती, तिला पाठवून दिलं मिनूकडे. भाजीसाठी खोबरं खिसतच होती मग, पण खायच्या आदत से मजबूर मी, तुम्हाला माहितीच. हे खोबरं खिसणं सुरू होतं उडदाच्या डाळीसाठी. खोबरं, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं याची पेस्ट काढून मस्त उडदाची डाळ बनवायची होती. छान लागतं. मी नेहमी तशी बनवते. तशी जर साधी बनवली खोबऱ्याचा कूट न लावता माझ्या घरात कोणाला आवडत नाही तशी भाजी. आम्ही जेवायला बसलो त्यावेळेस बिट्टूने हा नऊ लख्खी हार माझ्या गळ्यामध्ये टाकलं. तिला असं वाटलं माझ्या मम्मीने जे सोनं घेतलं ते कमी आहे. हा नऊ लख्खी हार तिच्या गळ्यात टाकून आणि हे माईकची स्टँड तिच्याकडे देऊन तिला गाणं वगैरे म्हणायला लावते, म्हणजे त्याने माझ्या मम्मीच्या चेहऱ्यावर चार चांद लागतील.
नाही ना,
मी तुझ्या लॅगीजला तुझ्या पॅन्टला हातही लावत. त्या रूममध्ये नाही आहे.
मी घरी गेलोच नाही ना, ते रूम मध्ये आलंच माझ्या मी घडी करून ठेवत असते इथे.
बघा बरं, एवढे कपडे एवढे कपडे तरी म्हणते की माझ्याकडे कपडे नाहीत. बघा कपाट. आज तुला तोच ड्रेस घालून जायचा आहे का? दुसरं घालून जा. एक तर माझ्या रूममध्ये एवढा पसारा पडलेला कपड्यांचा, त्याच्यात कुठे शोधत बसू.
तेच म्हटलं, आज नाही तर कधीच नाही. मला माझ्याकडे जास्तीत जास्त पांढऱ्या लाईटीवालेच कपडे आहेत. मला आता मी ते प्रेस करून ठेवलं, मी दुसरे कपडे प्रेस करत बसू का आता?
याच्या खाली पांढरं घालणार आहेस का?
हो, पांढरा त्याच्या खालचं होत नाही ते.
हेच घाल ना, याच्या खालचं काय आहे तर.
मी हंड्रेड पर्सेंट सांगते, ते तुझ्याच रूम मध्ये आहे. मी जेव्हा उघडून म्हणते
काय यार, आताच बसली म्हटलं आता कपडे धुते तर तुझं सुरू झालं हे शोध आणि ते शोध. हो ना, कस नाही माझ्या नशिबात तर. हम्म खाऊन बसवू नाही, एवढं पण सुख नाहीये, खरंच नाही. हा बघा माझ्या रूममधला कपड्यांचा गायठा, जरा बघून मला हात लावायची इच्छा होत नाहीये, एवढा गोळा झाला इथे. ही म्हणते आहे आहे, मी म्हणते नाही नाही, मी ते ऐकायला तयार नाही. मी माझ्या रूममधला कपड्यांचा सर्व पसारा एका साईडला ठेवला. एक आणि एक कपडा शोधून बघितला, पण त्या कपड्यांमध्ये माझ्या जाऊची जागीच अजिबात दिसली नाही. पण तरी त्यांचं सुरू होतं की बघ बघ. मी त्यांना आधीच सांगितलं, कारण की मी परवाच घड्या केल्या तर त्यामध्ये अजिबात दिसलं नाही. आणि हे कालच्या आणि आजचे कपडे आहेत जे मी हॉलमधून उचलून आणले, त्यावेळेस मला त्यांची जागीच अजिबात त्यामध्ये दिसली नाही. त्यांना एकच वाक्य सांगून सांगून इथे माझं डोकंही खाजवायला लागलं, तरी पण ती बाई ऐकायला तयारच नाही. नाही आहे माझ्या रूममध्ये, समजला? बघितलं मी, चेक केलं, बघ तुझ्याच रूममध्ये. आणि हे की तुझे हँड ग्लोव्ज. बघितलं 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 बघितलं.
काय बघितलं तू काढून टाकलं.
हा तुझा स्वतःच्याच कपड्यांमध्ये आता शोधलं तर दिसलं, म्हणजे मी पूर्ण शोधलं आणि एवढं दिसलं नाही. मला टाइमपास करायला लावला.
डॉक्टरही झाली ते.
होय का, डॉक्टर झालीस का? ते इथे झाली तयारी, निघाल्यात कुठे जायला माहिती नाही. कुठे ग? ऐ शांताबाई, टुनुनुनुनु शांताबाई. जेवण झालं, मिस्टर ड्युटीला निघाले, त्यांना बाय केलं.
आर्या,
काय
तू जेवण केलंच नाही
आ काय झालं? हा
काय?
अरे डस्टबिन मध्ये कशाला टाकतेस? अरे बाप रे, का फेकलंस ते?
का बरं जेवलं नाहीच रे? माझी तो बहुत
तर मॅडमने केळ यासाठी फेकलं की त्या केळाला थोडासा डाग लागलेला. आर्यनने ते बघितलं, म्हणाला थांब तुला एक फटकाच देतो. त्याने तसं म्हटलं तरी तिला काय फरक पडणार.
ना कोण
काय लावू कोणाला?
पोलीसला
ए
दादा फोन दादूला.
अजिबात नाही पटत त्यांचं. ये.
ज्याला असं तोंडात टाक मग टर टर टर.
अरे मस्करी केली ना. ये अ बेटा ये. तुला काही गरज होते का तसं करायची? ये इकडे ये. अरे माझा बेटा ये. मारतच राहते माझ्या बिट्टूला, होय ना? हा मी उद्या पप्पाला पप्पाला सांगू आपण. नाही नू मम्मीला सांगूया, नू मम्मीला सांगूया, नू मम्मीला.
काय पप्पा मारतात
ते आले दादू. तर आता जाऊ गेलेले आहे ड्युटीवर. त्या बिचाऱ्या चपात्या पण करून गेल्या आणि मी बाई आपली मोबाईल घेऊन बसलेली. मग त्यांचं त्यांनी चपात्या टाकून दिल्या म्हटल्यानंतर मलाही जलीशी सुटली. मी पण आले, त्यांना बाय केलं आणि मी आली भाजी करायला. आज काही खास नाही, पत्ता गोबी. या गया भाग के. कोणी नसायचा पुरेपूर फायदा घेते बिट्टू. पावडर काय फेकू दे. आता टोमॅटो कट केलेले होते भाजीसाठी, ते सर्व फेकून दिले. फेकून दिले की खाल्लेस?
खाली.
अच्छा खाल्ले खाल्ले खाल्ले, पोटात गेले आमच्या. चला मग या बाहेर, पकडो उसको. दादू बाहेर फेऱ्या मारत आहे, बाहेर फेऱ्या मारत आहे. ही एक एक वस्तू घेऊन जाते बाहेर, कारण अजूनही तिची दादी आलेली नाही. त्यांच्या बाबांची तब्येत अजूनही खराबच आहे. येतो म्हणतायत, थोडंसं काम आहे त्यांचं, कारण की सिलेंडर मिळत नाही के वाय सी केल्याशिवाय. येतो येतो म्हणतात, बघू आता कधी येणार. के वाय सी झाल्यानंतर उद्या परत जाणार. कुठे आहे पप्पा?
मी पप्पा तिथे जाणार.
अच्छा शोधत आहेस पप्पाला?
हा, तुझा ना इथं
ते तुझे पप्पा. हा बघ ते गाडीजवळ.
मी खाली बघितलं होती.
अच्छा तू खाली बघितलं?
हा, त्यांचे इथे होते बसलेले आहे.
हा हो अग हो ग, ते
हे बघ.
बघितलं, दिसलं मला. त्यांचं खेळणं सुरू आहे. बिट्टूच्या पप्पाला खायची होती अंड्याची भुर्जी, तर आता मी बनवते अंड्याची भुर्जी, कारण त्यांना थोडंसं कणकण होतं, तोंड जरा फिक्कं पडलंय. आता तुम्हाला तर माहितीच आहे, तोंड फिक्कं पडल्यानंतर एकदम स्पायशी आणि काहीतरी खायची अटपटी चटपटीत इच्छा होते. मला पण झाली होती. मी पाणीपुरी सांगितली, पण पाणीपुरी आणली नाही यांनी माझ्यासाठी, स्वतःसाठी बरोबर आणली त्यांनी. हे फार हुशार. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.